नमस्कार मित्रांनो, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिकच्या पुनर्परीक्षार्थी विद्यार्थ्यांकरिता म्हणजेच रिपीटर परीक्षा देऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांकरिता दरवर्षी विद्यापीठामार्फत परीक्षेचं आयोजन केलं जातं. यावर्षीसुद्धा ही परीक्षा मे आणि जून महिन्यामध्ये होणार आहे. या परीक्षेमध्ये मागील वर्षामध्ये किंवा त्याच्या अगोदरच्या वर्षामध्ये जे विद्यार्थी आपली परीक्षा देऊ शकले नाहीत किंवा काही कारणास्तव नापास झाले असतील तर अशा विद्यार्थ्यांना हा रिपीटर फॉर्म भरणे आवश्यक आहे. ज्या विषयाची परीक्षा आपल्याला द्यायची आहे त्या सर्व विषयांची फी भरून आपल्याला फॉर्म भरणे आवश्यक आहे. तर ही रिपीटर विद्यार्थ्यांचा फॉर्म भरण्याची जी सुरुवात आहे ती बारा मार्च दोन हजार पंचवीसपासून सव्वीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत या कालावधीमध्ये विनाविलंब शुल्क म्हणजे रेग्युलर फीसह आपण हा अर्ज सादर करू शकतो. जर आपण त्यानंतर फॉर्म भरला म्हणजे सत्तावीस मार्चपासून एक एप्रिलपर्यंत या कालावधीत फॉर्म भरला तर आपली राहिलेल्या पेपराची फी आणि शंभर रुपये विलंब शुल्क भरून आपल्याला फॉर्म भरता येईल. आणि त्याच्यानंतर जर आपण दोन एप्रिल दोन हजार पंचवीस ते सहा एप्रिलपर्यंत फॉर्म या कालावधीमध्ये भरला तर पाचशे रुपये आपल्याला विशेष विलंब शुल्क भरून आणि परीक्षेची फी भरून फॉर्म भरता येईल. मात्र शक्यतो आपला फॉर्म आपण बारा मार्च दोन हजार पंचवीस ते सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीमध्येच भरणे आवश्यक आहे. या आता फॉर्म भरल्यानंतर याची परीक्षा साधारणपणे अंदाजे पंधरा मे दोन हजार पंचवीसपासून सुरू होण्याची शक्यता आहे. तर या परीक्षेसाठी जी फी आहे ती फीचा तपशील जर पाहिला तर प्रमाणपत्र, पदविका, पदवी, व्यावसायिक, तांत्रिक, सायन्स वगळून कृषी शिक्षणक्रम, पदविका लेखी परीक्षा यामध्ये साधारणपणे आपण बी ए, बी कॉम, इतर शिक्षणक्रम यामध्ये येणार आहे. याच्यासाठी प्रति पेपर एकशे ऐंशी रुपये फी आहे आणि कृषी शिक्षणक्रमासाठी सुद्धा एकशे ऐंशी रुपये प्रति पेपर फी आहे. म्हणजे जर आपले एक पेपर राहिला असेल तर आपल्याला सुरुवातीच्या या बारा मार्च ते सव्वीस मार्चच्या कालावधीमध्ये फॉर्म भरला तर एकशे ऐंशी रुपयेच फी भरावी लागेल. दोन पेपर राहिले असतील तर तीनशे साठ रुपये, म्हणजे प्रति पेपर एकशे ऐंशी रुपयाप्रमाणे आपल्याला फी भरावी लागेल. पदव्युत्तर पदवी आणि सर्व शिक्षणक्रम पदवी, व्यावसायिक, तांत्रिक सायन्सचे सर्व शिक्षणक्रम लेखी परीक्षा, पदव्युत्तर पदवीची समजा एम ए, एम कॉम यासारख्या जर परीक्षा असतील तर आपल्याला प्रति पेपर दोनशे रुपये ही फी भरावी लागेल. ही फी आपण फॉर्म सबमिट करताना आपल्याला दिसून येते, जी आपली फी असेल ती फी या प्रकारे फी आणि त्यामध्ये एक्स्ट्रा मार्कशीटचे मार्कशीट शुल्क म्हणून शंभर रुपये आपल्याला द्यावे लागतील. म्हणजे एक पेपर असेल तर आपल्याला दोनशे ऐंशी रुपये टोटल फी भरावी लागेल. दोन पेपर असतील तर चारशे साठ, म्हणजे पेपरचे <clears throat> तीनशे साठ आणि शंभर रुपये मार्कशीट शुल्क. अशा प्रकारे आपण ही फी भरून आपापल्या अभ्यासक्रमाप्रमाणे योग्य ती फी आपण फॉर्म भरताना आपल्याला दिसून येते. पुढील व्हिडिओमध्ये आपण फॉर्म कसा भ भरायचा याविषयीची माहिती घेणार आहोत. तर आपल्याला फॉर्म भरण्याची ही सुविधा बारा मार्चपासून सव्वीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत विनाविलंब शुल्क आहे आणि विलंब शुल्कासह आपण सहा एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत फॉर्म भरू शकता. तरी आपला फॉर्म लवकरात लवकर भरायचा आहे. फॉर्म भरण्यासाठी जी फी आहे ही फी आपल्याला ऑनलाईनच भरायची आहे, त्यामुळं फॉर्मसुद्धा आपल्याला ऑनलाईनच भरायचा आहे. या हे जे वि विद्यापीठामार्फत जे प्रसिद्ध केलेलं पत्र आहे, सूचनापत्र आहे, हे सूचनापत्र आपण विद्यापीठाच्या संकेतस्थळावरून डाउनलोड करून घेऊ शकता. धन्यवाद.